बाणासुराचा पराभव. व्यासांनी विचारले, सनत कुमारजी, शिवजींच्या आज्ञेप्रमाणे श्रीकृष्णांनी जंबूशस्त्राचा प्रयोग केला, त्यानंतर पुढे काय झाले? सनतकुमार म्हणाले, त्या अस्त्राने गणांना देखील जांभया येऊ लागल्या. सर्वजण रणांगणामध्ये झोप गाढ झोपी गेले. ते पाहून बाणासुर बाणासूर कृष्णासह युद्ध करण्यास तयार झाला. श्रीकृष्णाने बाणासुरावर अनेक तीक्ष्ण बाण सोडले, पण बाणासुराने ते बाण मधल्यामध्येच मोडून काढले. श्रीकृष्ण व बाणासुराचे युद्ध बराच काळ सुरू राहिले. श्रीकृष्णाने बारा बाणासुराचे धनुष्यबाणच मोडून त्याच्या रथाचे घोडे मारले. श्रीकृष्णाने सुदर्शन चक्र हाती घेतले आणि बारा बाणासुराचे अनेक हात तोडून टाकले व चार हात शिल्लक ठेवले. महादेव तेथे प्रगट झाले. त्यांनी श्रीकृष्णास सांगितले की बाणासुराचे शिर छेदू नका. त्यावेळी श्रीकृष्णाने सुदर्शन मागे घेतले. शिवप्रभूच्या आज्ञा आज्ञाने बाणासुराचे व श्रीकृष्णाचे सख्य झाले. श्रीकृष्ण शोणितपुरात आले. तेथे त्यांना अनिरुद्ध व त्याची पत्नी उषा दिसली. अनिरुद्धाला सुखरूप पाहून श्रीकृष्ण, प्रद्युम्न आणि यादववीरांना अतिशय आनंद झाला. बाणासुराने सर्वांचे यथोचित स्वागत केले. त्यांनी अनिरुद्ध आणि उषेला अनेक रत्ने प्रदान केली. त्यानंतर अनिरुद्ध उषा, चित्रलेखा यांना घेऊन द्वारकेकडे गेले. बाणासूर गणांचा अधिपती झाला. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, श्रीकृष्ण द्वारकेला गेल्यानंतर बाणासूर दुःखी झाला. त्यावेळी नंदीश्वर म्हणाला, भगवान शिवजी हे भक्तांचा सांभाळ करणारे आहेत. आता तू त्यांची मनोभावे भक्ती कर. नंदीचे बोलणे ऐकून बाणासूर शिवजींच्याकडे आला. त्याने शिवजींना नमस्कार केला आणि त्याच्या डोळ्यातून प्रेमाश्रू उबळू लागले. बाणासुराने नृत्य केले. शिवजी संगीतप्रिय असल्याने त्यांनी बाणासुरास वर मागण्यास सांगितले. बाणासूर म्हणाला, हे महेश्वरा, तुमच्या भक्तीनेच मानवाला मुक्ती मिळू शकते. जो विषय लंपट असतो तो जणू विषच भक्षण करत असतो. तुम्ही महान आहात. मी तुम्हाला वारंवार नमस्कार करीत आहे. माझ्या मनामध्ये सर्व प्राणी मात्राबद्दल दयाभाव निर्माण हो ही अंतःकरणापासून प्रार्थना करीत आहे. बाणासुराची प्रार्थना ऐकून शिवजी प्रसन्न झाले आणि म्हणाले, सर्व काही तुझ्या मनासारखे होईल. बाणासूर कृतकृत्य झाला. तो गणांचा अधिपती झाला आणि शिवजींची सेवा करू लागला. शिवजींकडून गजासुराचा वध. सनतकुमार व्यासांना म्हणाले, महर्षी, आता मी तुम्हाला भगवान शिवजींनी गजासुराला मारले ही कथा सांगतो. गजासूर हा महिषासुराचा पुत्र होता. भगवतीने देवांच्या हितासाठी आपल्या पित्याशी युद्ध करून त्याला ठार केले. हे कळताच तो क्रोधायमान झाला. देवाला बदल देवाचा बदला घेण्यासाठी तो तपश्चर्या करू लागला. तो हिमालयातील एका गुहेत गेला. तो ब्रह्मदेवाच्या उद्देशाने तप करू लागला. तपश्चर्येमुळे तो अतिशय तेजस्वी दिसू लागला. त्याची कठोर तपश्चर्या पाहून सर्व देवदेवता ब्रह्माजींच्याकडे गेला. त्यांनी ब्रह्माजींना प्रार्थना केली, आमचे रक्षण करा म्हणून सांगितले. ब्रह्मदेव हे गजासुराच्या आश्रमात गेले. गजासुराची कठोर तपश्चर्या पाहून त्यांना आश्चर्य वाटले. ते म्हणाले, आता उठ, तुझी तपश्चर्या सिद्ध झाली आहे. मी तुला वर देण्यासाठी आलो आहे. त्यावेळी गजासूर म्हणाला, कामाच्या अधीन असलेल्या कोणत्याही स्त्री पुरुषाकडून माझा वध होऊ नये. ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटले. बाणासुराने तपश्चर्या थांबवून तो सत्यलोकी परतला. गजासुराने दैत्याचे सैन्य जमवले आणि व तिन्ही लोकी आपले राज्य निर्माण केले. लोकपालांना देखील त्याने पराजित केले. सत्ता संपत्तीमुळे त्याची पापबुद्धी वाढली. तो ऋषीमुनींना त्रास देऊ लागला. इंद्राने शंकरांची प्रार्थना केली. शंकरांनी त्रिशूलाने गजासुरास घायाळ केले. गजासूर म्हणाला, तुमच्या हातून मृत्यू येणे माझे परमभाग्य. माझे कातडे परिधान करावे, कृतिवास नामाने प्रख्यात व्हावे. शंकरजी म्हणाले, तू कृतिकेश्वर नामाने प्रसिद्ध होशील. शिवजींचे ध्यान करत गजासुराने शरीर त्याग केले. शिवजींकडून दुदुम दुदुंबीर निरात दैत्याचा वध. सनतकुमार व्या म्हणाले, व्यासजी, आम्ही तुम्हाला दुदुंबी निरादाचा वध शिवजीने कसा केला हे सांगतो. दुदुंबी निराद हा प्रल्हादाचा मामा. तो देवांना दुःख देणारा दैत्य होता. त्याने पृथ्वीवरील ब्राह्मणांना नष्ट करण्याचा निर्धार केला. ब्राह्मण नष्ट झाले की वेद नष्ट होतील, त्यामुळे यज्ञ आपोआप बंद होतील. यज्ञ बंद पडले की देवांना हविर्भाग मिळणार नाही, त्यामुळे ते क्षीण होतील व त्यांना जिंकता येईल. काशीमध्ये विद्वान ब्राह्मण आहेत, त्यांना आधी मारावे असे त्याने ठरवले. तो मायावी रूप धारण करून ब्राह्मणांना मारत होता. एक भक्त शिवजींची भक्ती करत होता. दुदुंबी निरादने वाघाचे रूप धारण केले आणि त्या ब्राह्मण भक्तावर झडप घेतली घातली. त्यावेळी शिवजी प्रकट झाले व आपल्या काखेत त्या वाघरूपाला दाबून मारले. त्यावेळेपासून व्याघ्रेश नाम धारण करून शिवजी तेथे राहिले. पार्वतीकडून कडून विदल आणि उत्पल दैत्यांचा वध. सनतकुमार म्हणाले, महामुनी वेदव्यासजी, आता तुम्हास शिवचरित्रातील आणखी एक कथा सांगतो. पूर्वी विदल आणि उत्पल नावाचे दोन बलाढ्य दैत्य होऊन गेले. त्यांनी त्यांना ब्रह्माने तुमच्या तुम्हाला पुरुषाच्या हातून मृत्यू येणार नाही असा वर दिला होता. त्यामुळे ते उन्मत्त होऊन फिरत होते. त्यांनी देवांना देखील जिंकले. देवांनी ब्रह्मदेवांना ही हकीकत सांगितली. ब्रह्मदेव म्हणाले, थोड्याच दिवसात पार्वतीच्या हातून या दैत्यांचा मृत्यू होणार आहे. तुम्ही शिवपार्वतीचे स्मरण करा, तुमचे कल्याण होणार आहे.
एके दिवशी नारदांनी त्या दैत्यांची भेट घेतली व पार्वतीच्या सौंदर्याचे वर्णन करून ते निघून गेले. ते दैत्य पार्वतीला पळवून नेण्याचा विचार करू लागले. एके दिवशी पार्वती आपल्या सखींबरोबर चेंडूने खेळत होती. खेळ रंगात आला. शिवजी देखील खेळ पाहण्यात रमून गेले होते. पार्वती खेळताना वरून दि बिदल आणि उत्पल पाहत होते. त्यांनी पार्वतीला पळवून देण्याचे ठरवले. ते पृथ्वीवर उतरले. त्यांनी मायेने शिवगणाचे रूप धारण केले होते. शिवजींनी त्यांचे मायावी रूप जाणले आणि त्याप्रमाणे पार्वतीला देखील खुणावले. पार्वतीने आपल्या हाती असलेला चेंडू जोराने फिरवला आणि तो दोघांच्या अंगावर मारला. त्यामुळे ते दोघेही त्या क्षणी मृत्यू पावले. त्या चेंडूचे पार्थिव लिंगात रूपांतर झाले. ते शिवलिंग कंदुकेश्वर नावाने प्रसिद्ध झाले. काशी क्षेत्रातील कंदुकेश्वर दुष्टांचा संहार व सज्जनांचा प्रतिपाळ करणारे आहेत. व्यासांना शिवपार्वतीची कथा सांगून सनतकुमार आकाशमार्गाने निघून गेले. सूत म्हणाले, ऋषींनो, ब्रह्माजींनी नारदांना कथन केलेली ही सर्व संहिता मी तुम्हाला सांगितली. आता पुढे तुम्हाला काय ऐकण्याची इच्छा आहे? जय जय रघुवीर समर्थ.